नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या Avirat pravah या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, दत्तगुरूंनी फक्त एक किंवा दोन नव्हे तर तब्बल 16 अवतार घेतले आहेत. पण हे अवतार कोणते, त्या अवतारांचे कार्य काय? काही अवतार अगदी प्रसिद्ध तर काही इतके रहस्यमय की अनेकांना आजही त्यांचं अस्तित्व ठाऊक नाही. कधी विचार केलात की जर दत्तात्रेय हे त्रिदेवांचे स्वरूप असतील तर मग त्या त्या अवतारांमधून नक्की कोणती दिव्य ऊर्जा प्रकट होते? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय रोचक विषय उलगडणार आहोत, ते म्हणजे दत्तगुरूंचे 16 अवतार. अनेकांना दत्तात्रेय म्हणजे एकच दिव्य स्वरूप माहिती असतं, पण खरं तर त्यांच्या जीवनप्रवाहात विविध काळात विविध गरजांनुसार त्यांनी अनेक अवतार धारण केले. प्रत्येक अवताराचं स्वतःचं कार्य, स्वतःचं वैशिष्ट्य आणि स्वतःची आध्यात्मिक छटा आहे. ते 16 अवतार नेमके कोणते आहेत, कुठे आणि का प्रकट झाले आणि दत्त परंपरेत त्यांचं स्थान काय आहे, हे सगळं आज आपण क्रमाने आणि अचूक पुराणा आधारित माहितीच्या आधारावर समजून घेणार आहोत. श्री गुरुदेव दत्त हे महाराष्ट्रासह विविध राज्यातील प्रमुख दैवत मानले जाते. श्री दत्तात्रेय हे सर्व सिद्धी प्रदान करणारे तसेच मोक्ष प्राप्ती करून देणारे दैवत आहे. गुरुदत्तांनी वेगवेगळ्या अवतारांमध्ये भारत भ्रमण केलं. अगदी साध्या वेशात दत्तप्रभू भ्रमंती करायचे, औदुंबराच्या छायेत नदीकाठी ध्यानाला बसायचे. तर अशाच दत्तगुरूंच्या 16 अवतारांबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. दत्तप्रभूंचा पहिला अवतार म्हणजे योगी राजा. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री हे पुत्रप्राप्तीसाठी पत्नीसह हिमालयात कठोर तपश्चर्या करत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन साक्षात भगवान कार्तिक शुद्ध पौर्णिमेला प्रकट झाले. त्यांचे रूप स्फटिकासारखे ज्योतिर्मय होते. दत्तात्रयांचा हा अवतार योगीराज म्हणून प्रसिद्ध आहे. हा अवतार एकमुखी, चतुर्भुज व प्रत्यक्ष विष्णूप्रमाणेच होता. दत्तात्रयांचा दुसरा अवतार म्हणजे अत्रिवरदा. अत्री ऋषींनी पर्वतावर जाऊन 100 वर्षे एका पायावर उभे राहून तप केले. ऋषींच्या या तपसाधनेमुळे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव त्यांना प्रसन्न झाले व त्यांनी अत्री ऋषींना त्रिमूर्ती स्वरूपात दर्शन दिले. या स्वरूपात दत्तांच्या या अवताराला अत्रिवरद असे नाव पडले. तो महिना कृष्ण पक्षातील पतिप्रदेवर रोहिणी नक्षत्र आणि गुरुवार असता पहिल्या प्रहरातील पहिल्या शुभ मुहूर्तावर हा दत्तात्रयांचा दुसरा अवतार झाला. या अत्रिवरदाचे रूप तप्त सुवर्णकांतीप्रमाणे तेजस्वी, हसतमुख व षडभुज होते.
दत्तात्रयांचा तिसरा अवतार म्हणजे श्री दत्तात्रेय. अत्रिवरदाने अत्री ऋषींना वर मागण्यास सांगितले, तेव्हा तुमच्यासारखाच पुत्र असावा असा वर अत्रींनी मागितला. त्यावर तथास्तु म्हणून बालरूपातील आपले स्वरूप त्यांनी प्रकट केले. ते दिगंबर रूप मदनासारखे सुंदर व नीलमण्यासारखे तेजस्वी होते. मुख चंद्राप्रमाणे व चार हात होते. हाच दत्तात्रयांचा दत्तात्रेय नामक तिसरा अवतार आहे. दत्तात्रेय यांचा हा अवतार कार्तिक वद्य द्वितीयेच्या दिवशी झाला. त्या दिवशी शुक्रवार असून मृग नक्षत्र होते. दत्तात्रयांचा चौथा अवतार म्हणजे कालाग्नी शमन. वृक्षपर्वतावर केलेल्या खडतर तपश्चर्येने अत्री ऋषींच्या शरीरामध्ये एक प्रकारचे प्रखर तेज निर्माण झाले. त्या तेजाने अत्रिमुनींच्या अंतरंगाचा दाह होऊ लागला. सर्वज्ञ भगवान श्रीहरी यांनी ही गोष्ट जाणली आणि ते अत्रिमुनींच्या शरीराचा दाह क्षमवण्याकरिता श्रीहरीने अत्रिमुनींच्या अंतरंगात प्रवेश केला. यावेळी परमेश्वराचे तेज कोटी चंद्राप्रमाणे अत्यंत शीतल व आल्हाददायक होते. अत्रिमुनींच्या हृदयाच्या पोकळीत प्रवेश करून अत्रिमुनींच्या देहाला नखशिखांत शांत व शीतल केले. अत्रिमुनींचा ताप निवला. याप्रमाणे कालाग्नीचा ताप शमवल्यामुळे अत्रिमुनींच्या पोटी जन्मास आलेल्या पुत्राला कालाग्निशमन असे नाव देण्यात आले. दत्तात्रयांनी घेतलेला हा कालाग्निशमन नावाचा प्रधान अवतार मार्गशीर्ष महिन्यात झाला. दत्तात्रेय अवतरले त्या दिवशी पौर्णिमा होती, शुक्ल पक्ष होता व बुधवार असून मृग नक्षत्र होते. दत्तप्रभूंचा पाचवा अवतार म्हणजे योगी जनवल्लभ. या कालाग्निशमनाच्या दर्शनास देव, ऋषी, गंधर्व, यक्ष व किन्नर जमा झाले. तेव्हा दत्तात्रयांनी आपल्या बालरूपाचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. हा अवतार योगीजन वल्लभ या नावाने प्रसिद्ध आहे. याप्रमाणे मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा गुरुवार या रोजी योगीजन वल्लभ दत्तात्रयांचा अवतार झाला. दत्तप्रभूंचा सहावा अवतार म्हणजे श्री लीला विश्वंभरा. एकदा अवर्षणामुळे अन्नांना दशेस लागले होते. नैसर्गिक आपत्तींनी देश ग्रासला गेला होता. लोक अन्न पाण्याशिवाय देशोधडीला लागले होते. लोकांना खावायला काही मिळत नसल्यामुळे उपासमारीने त्यांच्यावर मृत्युमुखी पडण्याचा प्रसंग येऊ लागला. अशी देशाची दुरावस्था झाली असता ऋषीमुनी, सच्छील ब्राह्मण आणि भक्तजन हे सर्व श्री दत्तात्रयांना शरण गेले. दीनजनांची ती करुणापूर्ण प्रार्थना ऐकल्याबरोबर भगवान श्री दत्तात्रेय आपले शैशव रूप सोडून लीला विश्वंभर रूपाने त्यांना अभिवचन दिले. सर्व लोकांना भरपूर अन्नपान देऊन संतुष्ट केले. सर्व लोकांकडे कृपापूर्ण दृष्टीने पाहिले. हे सर्व कार्य त्यांनी सहज लीलेने केले, म्हणून लोक त्यांना लीला विश्वंभर असे म्हणू लागले.
दत्तप्रभूंचा सातवा अवतार सिद्धराज. भ्रमण करताना दत्तात्रेय बद्रिका वनात गेले आणि तेथे त्यांना अनेक सिद्ध दिसले. दत्तात्रेयांनी कुमार रूप धारण केले आणि अनेक चमत्कार करून सिद्धांचे गर्वहरण केले व त्या सर्वांना योग दीक्षा दिली. हा दत्तात्रेयांचा सिद्धराज नावाचा सातवा अवतार. सर्व सिद्धांना सिद्धी देणाऱ्या दत्तात्रेयांना सिद्धराज असे नाव देण्यात आले. दत्तप्रभूंचा आठवा अवतार म्हणजे ज्ञानसागर. ज्ञानसागर हा दत्तात्रेयांचा आठवा अवतार फाल्गुन शुक्ल पक्षातील दशमीच्या दिवशी रविवारी सूर्योदयाच्या वेळी झाला. त्यावेळी पुनर्वसू नक्षत्र होते. बद्रिकाश्रमातील सिद्धांचा समुदाय ज्या ठिकाणी बसला होता तेथे डोक्या इतक्या उंच स्थानावर आकाशात अधांतरी विराजत असलेल्या दत्तात्रेयांना पाहून त्याचा प्रभाव सहन न झाल्यामुळे दत्तात्रेयांच्या त्या सिद्धीचा अथवा शक्तीचा पराभव करण्याचा विडा उचलला. सर्वांनी आपापल्या परीने दत्तात्रेयांना खाली आणण्याचा प्रयत्न केला, पण ते काही दत्तात्रेयांना स्वस्थानापासून तिळमात्रही हलवू शकले नाहीत. त्यांच्या त्या प्रयत्नाने दत्तात्रेयांची मुद्रा तिळमात्रही ढळू शकली नाही. तेव्हा सर्व सिद्धांची खात्री झाली की हा कोणी सामान्य सिद्ध नसून साक्षात परमात्माच आहे, असे समजून त्यांनी दत्तात्रेयांना नमस्कार केला. सिद्धीला कामनेची जोड नसावी हे पटवण्यासाठी दत्तात्रेयांनी रूपातीत, गुणातीत, ज्ञानयोगमुक्त असे सहज स्थितीतील ज्ञानसागर नावाचे रूप धारण केले. दत्तात्रेयांचा नववा अवतार म्हणजे विश्वंभरावधूत. एकदा सिद्धांना बोध देण्यासाठी दत्तात्रेयांनी विश्वंभर अवधूत हा नववा अवतार घेतला व योगीजनांना बीजाक्षर मंत्राचा उपदेश केला. दत्तात्रेयांचा दहावा अवतार म्हणजे मायामुक्त अवधूत. भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम व श्रद्धा दृढ करण्यासाठी दत्तात्रेयांनी मायामुक्त अवधूत या नावाचा दहावा अवतार घेतला. या अवतारात आपले त्रिगुणात्मक आत्मसाक्षात्कारी रूप पटवून देण्यासाठी दत्तात्रेयांनी त्यांच्या मागोमाग येत असलेल्या कुत्र्याला सर्व वेद म्हणावयास सांगितले. दत्तात्रेयांची आज्ञा ऐकल्याबरोबर त्या कुत्र्याने वेद, वेदांगे आणि सूत्रे यांचे उच्च स्वराने पठण करण्यास आरंभ केला. एखाद्या पट्टीच्या वेदिकाप्रमाणेच तो कुत्रा धडाधड वेद म्हणत असल्याचे पाहून सर्व ब्राह्मण समाज आश्चर्यचकित झाला. त्यानंतर दत्तात्रेयांनी शील ब्राह्मणासह सर्व ब्राह्मणांना आपल्या संप्रदायाची दीक्षा देऊन तत्वज्ञानाचा उपदेश केला. दत्तप्रभूंचा 11वा अवतार म्हणजे मायायुक्त अवधूत. भगवान श्री दत्तात्रेयांचा 11वा अवतार श्री मायामुक्त अवधूत या नावाने ओळखला जातो. दत्तात्रेय प्रभू या समाजातून निसटले व अत्यंत गहन अशा भयंकर अरण्यात जाऊन ध्यानस्थ बसले. ते अरण्य वाघ, सिंह, अस्वल आणि तरस इत्यादी हिंस्त्र पशूंनी व्यापलेले होते. तरी पण पुष्कळ लोक दत्तात्रेय यांचा मागोवा काढत दत्तप्रभूंजवळ जाऊन पोहोचले. तेव्हा दत्तप्रभू यांनी आपल्या मायेने त्यांना भयंकर श्वापदे दाखवली. मोठमोठे भयंकर भुजंग फुत्कार करीत इतस्तः धावत असल्याचे दिसून येत होते. कोठे कोठे वनवा लागल्याचेही भयंकर दृष्टीस पडत होते. ही परिस्थिती पाहून दत्तप्रभूंच्या पाठीमागे लागलेले लोक अत्यंत घाबरले. पण त्यांनी आपले ऐहिक कामना पूर्ण करण्याच्या हेतूने दत्तप्रभूंना सोडले नाही. ते त्यांच्या जवळच धरणे धरून बसल्याप्रमाणे बसले. शेवटी त्यांचा दृढ निश्चयाची परीक्षा पाहण्यासाठी दत्तात्रेय यांनी मायायुक्त अवधूताचे रूप धारण केले व त्याच रूपाने ते त्या ठिकाणी प्रकट झाले. दत्तात्रेयांनी या मायायुक्त अवधूत अवतारातच इंद्रादी देवांना दर्शन देऊन त्यांना अभिप्रेत असलेले जंभासुराच्या वधाचे कार्य मोठ्या युक्तिप्रयुक्तीने मायेचा अवलंब करून कृतार्थ केले. मायायुक्त अवधूत रूपाने अवतरलेल्या श्री दत्तात्रेयांच्या 11व्या अवताराचे चरित्र आहे. दत्तात्रेयांचे हे रूप सावळे व सुंदर होते. दत्तप्रभूंचा 12वा अवतार म्हणजे आदिगुरु. दत्तात्रेयांचा 12वा अवतार आदिगुरु या नावाने प्रसिद्ध आहे. मदालसेचा धाकटा पुत्र जो अलर्क, त्याला योगाचा व तत्वज्ञानाचा उपदेश करण्याकरिता दत्तात्रेयांनी जो अवतार घेतला त्याला आदिगुरु असे म्हटले आहे. दत्तप्रभूंचा 13वा अवतार म्हणजे शिवरूप. भगवान श्री दत्तात्रेय प्रभू यांचा 13वा अवतार शिवगुरु अथवा शिवदत्त या नावाने ओळखला जातो. श्रावण शुद्ध अष्टमीच्या दिवशी सोमवारी दत्तात्रेय प्रभूंनी शिवरूप धारण करून पिंगल नागाला दर्शन दिले. दत्तप्रभूंचा 14वा अवतार म्हणजे श्री देवदेव. सद्गुरू भगवान दत्तात्रेय यांचा 14वा अवतार देवदेव अथवा देवदेवेश्वर या नावाने ओळखला जातो. दत्तप्रभूंचा 15वा अवतार म्हणजे दिगंबर. दत्तात्रेयांचा हा 15वा अवतार दिगंबर या नावाने प्रसिद्ध असून यदुराजास श्री दत्त दिगंबर भेटले व त्यांनी आपल्या 24 गुरूंपासून काय काय ज्ञान घेतले त्याचा त्याला बोध केला. दिगंबर अवधूतांचे 24 गुरु: पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी आणि मधुहा, गजेंद्र, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगला वेश्या, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकार म्हणजेच कुंभारीन माशी हे दत्तप्रभूंचे 24 गुरु आहेत. दत्तप्रभूंचा 16वा अवतार म्हणजे श्रीकृष्ण श्याम कमलनयन. भगवान सद्गुरू श्री दत्तात्रेय यांचा 16वा अवतार श्रीकृष्ण श्यामनयन या नावाने ओळखला जातो. आदिगुरु श्री दत्तात्रेय अवधूत यांनी योगीराज, अत्रिवरद इत्यादी अनेक अवतार घेऊन या भूतलावर ज्ञान, भक्ती आणि वैराग्य त्याचप्रमाणे अष्टांग योग या सर्व साधनांचा अधिकार परत्वे भक्तजनांना उपदेश करून कृतार्थ केले. त्यांना उत्तम पदाला पोहोचवले. आता भगवान श्री दत्तात्रेय हे स्वतःला कृतकृत्य समजून ज्ञानरूपी पर्यकांवर पहुडले आणि योगनिद्रेचा अवलंब करून विश्रांती घेऊ लागले.
इतक्यात अनेक भक्त व अनेक शिष्य दत्तात्रेय प्रभूंच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी येऊ लागले. ते सर्व आदिगुरु कृपेने कृतार्थच झालेले होते. त्या सर्वांनी गुरुदेवांच्या चरणी साष्टांग नमस्कार केला. ते सर्वांग सुंदर असलेल्या दत्तप्रभूंकडे पाहत आहेत. तोच पाहता पाहता श्री कृष्ण श्याम कमललोचन या स्वरूपात त्यांना दत्तगुरूंचे दर्शन झाले. भगवान श्री दत्तात्रेयांचा हा अवतार कार्तिक शुद्ध द्वादशीच्या दिवशी म्हणजे बुधवारी रेवती नक्षत्रावर भगवान सूर्यनारायण उदयाला येत असताना झाला. या 16 अवतारांवर श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. दासोपंत परंपरेत सर्व 16 अवतार पूजले जातात आणि दासोपंतांना 17वा अवतार मानले जाते. तर मंडळी, दत्तगुरूंच्या या 16 अवतारांची माहिती ऐकताना एक गोष्ट स्पष्ट होते की दत्तात्रेय हे फक्त एक देवस्वरूप नाहीत, तर विविध काळात विविध रूपांनी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी, मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रकट झालेले एक सर्वव्यापी तत्व आहेत. या प्रत्येक अवतारातून आपल्याला एक वेगळी शिकवण, वेगळी ऊर्जा आणि वेगळं प्रेरणास्थान मिळतं. आता प्रश्न हा नाही की दत्तगुरूंनी किती अवतार घेतले, तर खरा प्रश्न हा आहे की आपण कोणत्या अवतारातून काय शिकतो आणि ते आपल्या जीवनात कसे जागृत करतो. तर मंडळी, दत्तगुरूंची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर राहो, हीच प्रभूंच्या चरणी प्रार्थना. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व इतर दत्तभक्तांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि आपल्या Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.